नमस्कार लातूरकर, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. ही प्रॉपर्टी आपली लातूर औसा रोड खोपेगाव मोटेगावकर सरांच्या शाळेच्या समोरच्या साईडला तसेच द्रोणा डिफेन्स अकॅडमीच्या बॅक साईडला असलेला हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. छान असं लोकेशन आहे मित्रांनो. सात पाणी इन लेआउट सँक्शनमध्ये आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, नाल्याचे बांधकाम झालेले दिसेल मित्रांनो. विशेष म्हणजे या प्लॉटला दोन्ही साईडनी रोड आहेत. पश्चिम आणि उत्तर दिशा असलेला हा प्लॉट आहे मित्रांनो. तीस फुटी रुंदीचे रोड या ठिकाणी डांबरी रोड तयार झालेले आहेत आणि राहण्यायोग्य तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट ऑप्शन असलेला हा प्लॉट आहे मित्रांनो. छान असं लोकेशन आहे. समोरची साईड चाळीस आणि पाठीमागली साईड चाळीस असा सोळाशे स्क्वेअर फीटमधला हा प्लॉट आहे. सर्व डॉक्युमेंट क्लिअर आहेत मित्रांनो. इन लेआउट सँक्शन आहे, ते पण सात पाणी येणे. आणि या प्लॉटच्या जवळपास द्रोणा डिफेन्स अकॅडमी आहे आणि मेन जो गंगापूरकडे जाणारा रोड आहे त्या रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावरती आहे आणि मेन हायवेपासून पाचशे मीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या प्रॉपर्टीच्या विजिटसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रत्यक्षात लोकेशन बघून या प्रॉपर्टीबद्दल तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती तुम्हाला दिली जाते. नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी.